झाडावर पिकलेला आंबा मिळालाय, तर आता आम्ही खाते. खा तुम्ही तो, संपा संपा. नमस्कार मंडळी, मी माधुरी पाटील माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. मी शेतावर आहे आता. तर शेतावर आमच्या इथे काजूचं झाड आहे, त्याच्यावर काजू बघा कसे रेड कलरचे आहेत, लाल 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 छान आहेत एकदम. तर हे मी आमच्या भाऊंना काढायला सांगते काजू, दाखवते तुम्हाला. इथे खाली पण पडलाय बघा, एक मिळाला. हे बघा खाल्लेत पक्ष्यांनी खाल्लेत. आता ह्याच्या बिया मिळतील, बिया घ्यायच्या, काजू टाकून द्यायचे. पडला इकडे, त्याच्यामुळे जरा वातावरण थंडगार आहे इथे. आता कुठे चाललात? रस्ता बघताय? जरा हलवा काजू. बरेच भाऊ काजू होते झाडावर, तुम्ही लक्षात नाही दिलं. तुम्हाला बोललेली ना काजू आहेत झाडावर. काय तुम्ही राव असं करताय? हां हलवा झाड, मला नका भिजू पावसाने.
पण काजू पडत नाही एवढा हलवतो तो, एवढा कडक आहे बुंदाला.
मग वर चढा, <laughs> जमते का बघा चढायला. वर आहेत तिथे दोन तीन आहेत, पण ते खालेत वागळाने. राहू दे, पडले तर पडू द्या, नंतर बिया मिळतील त्या.
सगळं खालन ते,
हे पडले ते दोन आणा इकडे, इकडे एक पडला, एक तिकडे पडलाय. आहे बघा इथे काजू पडलाय, झाड हलवलं तर तर राहू द्या ते.
सगळं खालन ते.
काजू बघा किती मस्त चिकना चिकना आहे.
कसला वाटते काजू बघा.
<laughs>
चल
आहेत बघा बिया तिथे पाहिजे सगळ्या घेतल्यात.
काय हे काय
ठीक आहे. असंच ढगाळ वातावरण आहे इकडे, पाऊस पडून गेलाय, माती ओली आहे, गार वाटते इकडे. आंब्यावर आंबा दिसतोय भाऊ, तिथे एक आंबा पडलाय. आंबे लहान लहान आहेत. हा बघा आंबा कसा मस्त लाल रुंद झालाय, याचा कलर चेंज झालाय. काढून घेते आता.
I I I त्या ब्रिजवर आलो.
भरपूर पाऊस पडला इकडे.
पाऊस पडला.
चहाची पाती द्या थोडी हा मला काढून भाऊ.
आताच घ्यायचं आता.
हा आता लगेच थांबा, सुरी तर आणा, ती कापून कोणी नेली?
कोणी ही मीच नेली ती, दुसरा कोण नेणार आहे ती?
हा हा चुकून जर कोण आला तर
असं कोण नेलंच काय?
मग घ्या चहाची पाती काढा थोडी. गवती चहा आहे ही माझ्या इथे शेतावर. बास बास, काय लोणचं करायचं आहे तेवढी? हा बास होईल मला, बरं वाटतं चहात टाकल्यानंतर. गारवा आलाय, मस्त वाटतं ना भाऊ.
झाडाबाजू वाटतं का?
पाणी तर पाणी नसेल तर
हो,
असा दिवस करू दे पाऊस.
हे बघा अननस अद्याप तयार नाही झालेत, लहान आहेत. आता पडणारच आहे, पाच सहा दिवस पाऊस दिलेलाच आहे भाऊ. पावसाने काय नुकसान करून ठेवलं. केळी छोटी का होईना पण केळ होती त्याला बघा असं घड आहे. अद्याप ते लहानच आहेत केळी, झालेच नाही तयार. केळफूल काढून टाकते मी. एक दिवस पडला पण सगळं काही ठिकाणी काही असं नुकसान करून ठेवतो ना. पण हवा आहे थोडं गार गारवा पण पाहिजे, बरं वाटते गार गार. फेरी मारताना ते केळीचं घड दिसतो आता तयार होईल. तयार नाही म्हणजे आता केळीचं नुकताच असं पडलंय घड. हे बघा, त्या आंब्याखाली आंबे मिळतात का बघते. ह्या आंब्याखालचे आंबे चांगले गोड लागतात. छोटासा आहे पण फुलांनी भरलाय. त्याला डाळिंब गेल्या वर्षी पण एक दोन लागलेले, पण कोवळ म्हणजे एकदम लहान होते. इथे बघा काजूवर काजू आहेत, लहान आहेत. भाऊ इकडे या, येता वेळेस पिशवी आणा भाऊ, पिशवी आणा येताना एक. काजू आहेत, काजूवर तिथे एक पडलाय. मस्त पिवळ्या कलरचा काजू आहे. हम्म, डेक्यापासूनच काढा. त्याच्यावर चार पाच आंबे आहेत ते काढून घेते. ते बघा तिकडे दोन आहेत त्या साईडला. बघा वरून, हा डेक्यातून तोडा. गार एकदम.
एकदम गार म्हणजे एक नंबर.
आमच्याकडे एक पाहुणी पण आले शेतावर, एक पाहुणी आलेली आहे. पायनॅपल हो झालेत नाही तयार अद्याप, पण नाही झालं ते. थोडासा वेगळा जरा कलर दिसतोय बघा. गुलाब कसा भरलाय.
मी तुम्हाला आमच्याकडचे पाहुणे दाखवते, पाहुणे. हा भाऊ पायनॅपल थोड्या दिवसात होईल.
हा पिकलाय
हा बघा, नाही तयार अद्याप व्हायला टाइम लागेल, जर असं अद्याप व्हायला पाहिजेत. हे बघा आमच्याकडची पाहुणे. काय मावशी कशी आहेस, बरी आहेस ना? गुलमोहर बहरलाय बघा, मस्त लाल लाल फुलं दिसतात. हा बघा एक पायनॅपल. तर हा थोडा अद्याप रेडी व्हायला टाइम लागेल. हा रेडी झालाय बघा, त्याचा डेट गेला बघा आतमध्ये, हा पण रेडी झालाय. हम्म, तो पण झालाय.
नाही एवढा झाला मी काय काढायला नव्हता पाहिजे होता, असं पाहिजे होतं, तो दिसला नाही मला वाटतं, उलट वाटला म्हणून झाला वाटतं.
हम्म, तो एवढा नाही. हे बघा हे कसे झालेत ना बघा. हा
उलट आणलं म्हणून काढलं झाला बाजार उलटलाय.
संपल्या याच्यावरचे, संपला बाजार.
एवढं जसं आलं असतं तर
सगळे कसे येऊन चालतील? अद्याप नाही भाऊ तयार, कोवळा आहे, बारीक आहे तो पण, तिथला पण बारीक आहे.
राहू द्या मग.
कलर चेंज झालाय फक्त, पण तो झालाय नाही तयार. त्या तिथल्या काजूवर ह्या वर्षी काजूच नाही भाऊ, लाल काजूवर. मस्त असे. अरे देवा पडला
हे बघा असं कापायचं हो झाडावरच्या झाडावर.
पूर्ण कापा.
हे बघा
यम्मी, मस्त
हे घ्या.
झाडावर पिकलेला आंबा मिळालाय. तर आता आम्ही खाते. खा तुम्ही तो, संपा संपा. हो आता आंबे काढतात बघा, एवढे काढलेत त्यांनी आंबे. यावर्षी आंबा कमी आहे. तिकडे कोपऱ्यात आहे बघा, तिकडे पुढे पण आहेत भाऊ. वर हा डेख्यातून तसंच काढा, ते मग ही नको सांडायला त्याच्यावर.
तो हां, ते झा तो वरचा नका काढू. हां, तो काढा फक्त. हां हां, तो नाही, हां तो काढा.
हा काढून झालाय.
का तो पण तसाच आहे ना? हा बघा इकडे इकडे आहे. हा बघा इथे, हा पण तसाच वाटतं, पण कलर उजळलाय बघा, कलर चेंज झालाय, तयार नाही झाला ना ते.
हम्म. पण नाही अजून हम्म. तयार नाही,
हम्म. तो बघा.
जरा तयार होऊ दे हो. पिकल्यासारखं म्हणजे नेल्यासारखं पिकला पाहिजे हो.
हम्म.
कलिंगड धरा
कलिंगड नको,
बघा बघा न्या.
कलिंगड दोन द्या, दिलात तर दोन द्या, कारण मी आणि हे खाणार ना म्हणून. हे बघा आमचे भाऊ आंबे काढतात.
थोडा तारख वाढण्यासाठी
आंबे कसे आहेत? ओ मामा
नको ना काढू.
काढा काढा, झालाय तो तयार. इकडे त्याच्यावर बघा, त्याच्यावरचे ढोसा इडली ढोसा ढोसा ढोसा. हम्म हा झालेत बघा, ते तो पुढचे पण झालेत.
हे बघा.
चालला आंबे घेऊन. आंबे बोला बडबडा जोरात, ओरडा, लोक येतील तरी आंबे घ्यायला. हा नको.
हे बघ इथे. धावत येते.
बघा कसा ढगाळ वातावरण आहे, पाऊस पडणार आहे, सावळी सावळी आहे सगळीकडे. आमचे भाऊ झालेत आंबे घेऊन, त्यांच्या मागे मी.
जाऊन नुसती सर्दी दोन वेळा आलो दवाखान्यात. आता इथं डॉक्टर भेटते का नाही भेटते म्हणा. हा.